नमस्कार, S V agro solutions private limited या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, इस्लामपूर भागामध्ये अ, लाडेगाव या क्षेत्रामध्ये आहेत आणि इथं आपले शेतकरी आहेत. अ, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की त्यांनी आपलं काही तंत्रज्ञान यूज केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, हे जे आपण व्हरायटी लावलेली आहे, अ, हे अ, किती दिवसाचं पीक आहे आणि कुठलं वाण आहे?
ही व्हरायटी आहे सुप्रीत गिरिराज.
बर.
साठ दिवसाचं पीक आहे.
बर, यासाठी आपण काय काय यूज केलेलं आहे?
सुरुवातीला फ्लुटर कॅन्टर, नंतर लागण झाल्यानंतर fifty nine drip, S N forty आणि शुगर बनचं कॅन सोडलं एक चार.
बर. बर बर आता एकंदरीत आज कितवा दिवस आहे प्लॉट?
चव्वेचाळीसावा दिवस आहे आजचा.
बर बर आपण ही एकंदरीत किती एकरची लागण केलेली आहे?
इथं तीन एकर आहे आणि तिथं वशीद गावात एक दोन एकर आहे.
म्हणजे सगळं पाच एकरचं क्षेत्र तुम्ही टोटल याच्यावर केलेलं आहे, एस व्ही तंत्रज्ञान.
पाच एकर टोटल आहे. एस व्ही एस एन ए होय.
ओके ओके तर एकंदरीत बघता तुम्हाला या याच्याविषयी काय वाटतं हे वापरल्यानंतर?
नाही, ह्याचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत.
बर.
आता चव्वेचाळीसाव्या दिवशी फळ एक सहा किलोचं झालेलं आहे. हे आहे, ते आहे, तिकडे काय.
बरं, अपेक्षित एका फळाची संख्या आपण फळ पाहू शकता की एका फळाचं वजन सध्या एक साडेसहा किलो असून की याची जी अपेक्षित वजन आहे त्यांना ते एक दहा ते पंधरा किलोचं आहे. आपण प्लॉट पाहू शकता हा की जवळपास हे तीन एकरचा प्लॉट हा पूर्ण सेंद्रिय पद्धतीने आपण केलेला आहे. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.